Narendra Modi यांच्या पंतप्रधानपदाला 9 वर्ष पूर्ण होत आहेत. देशात 1984 नंतर पहिल्यांदाच एखाद्या पक्षाने बहुमताचा आकडा पार करण्याचा विक्रम भाजपने मोदींच्या नेतृत्वात केला. सत्तेतील हा बदल फक्त राजकीय नव्हता. हे परिवर्तन ल्युटियन्स दिल्लीचा तोरा उतरवणारे ठरले होते. प्रखर हिंदुत्ववाद, त्याला राष्ट्रवादाची फोडणी आणि त्यादृष्टीने कठोर निर्णयांची अंमलबजावणी असा मोदी सरकारचा काहीसा गेल्या 9 वर्षातील कारभार राहिलाय. राजकीय विचारधारा, आर्थिक प्रगती, सामाजिक बदल यावर परिणाम करणारे अनेक निर्णय त्यांनी घेतले. काँग्रेस संस्कृतीचा मोदींना तिटकारा असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे या विचारधारेला पराभूत करून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धोरण मोदींनी आक्रमकपणे पुढे नेले. त्यांच्या या निर्णयाबद्दल त्यांचे चाहते आणि विरोधक यांच्यात मतभेद असणारच, पण अशा प्रभावशाली ठरणाऱ्या प्रमुख 9 निर्णयांचा हा थोडक्यात आढावा. पहिला निर्णय म्हणजे नियोजन आयोग बरखास्त करणे. केंद्रात सत्तेत येताच मोदी सरकारने नियोजन आयोग गुंडाळला आणि त्या जागी नीती आयोगाची स्थापना केली. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे मिश्र अर्थव्यवस्थेचे स्वरूप म्हणून नियोजन आयोगाचे मॉडेल होते. हे मॉडेलच मोदींनी बरखास्त केले. या आयोगावर नेहरूवादी डाव्या मंडळींचा कब्जा होता असा भाजपचा सुरुवातीपासूनच आक्षेप होता. नेहरूंची स्मृती पुसणारा निर्णय मोदींनी घेऊन एक मोठा बदल सरकारी रचनेत केला. आता राज्यांना किंवा केंद्राला कोणतीही योजना राबविण्यात नियोजन आयोगाचा अडथळा राहिला नाही. नियोजन आयोगाचे हे रशियन मॉडेल मोदींनी आपल्या सत्तेच्या पहिल्याच वर्षात इतिहास जमा केले. नरेंद्र मोदींचा आणखी एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे रात्री 8 वाजताची नोटबंदी. मोदी यांचा दुसरा निर्णय गाजला तो म्हणजे नोटबंदीचा. 8 नोव्हेंबर 2016 रोजी रात्री 8 वाजता मोदींनी अचानक 500 आणि 1000च्या नोटा बंद करून त्या रद्दबातल ठरवल्या. काळा पैसा परत आणणं आणि बेहिशेबी संपत्तीच्या विरोधात हे पाऊल असल्याचं तेव्हा सरकारने सांगितलं होतं. या निर्णयामुळे भारताची अर्थव्यवस्था कॅशलेस होण्यास मदत होईल असंही सांगण्यात आलं होतं. या निर्णयाचा देशाला प्रत्यक्षात फायदा किती झाला याबाबत अनेक वेगवेगळी मतं आहेत. मात्र हा निर्णय मोदींना प्रचंड राजकीय फायदा मिळवून देणारा ठरला. काळ्या पैशावाल्यांचा, भ्रष्टाचारांचा कर्दनकाळ म्हणून मोदींची प्रतिमा याच निर्णयामुळे झाली. नरेंद्र मोदींचा तिसरा ऐतिहासिक निर्णय म्हणजे GST देशभर लागू करणे. देशाच्या अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम करणारा आणखी एक निर्णय म्हणजे GSTचा. म्हणजे वस्तू आणि सेवा कर याचे दर देशभर एकच असणारा हा कायदा 1 जुलै 2017 रोजी लागू झाला.
एक देश एक कर या अंतर्गत देशातील कररचनेत मोदी सरकारकडून आमूलाग्र बदल करण्यात आला. पंतप्रधान मनमोहन सिंह यांच्या काळापासून या नव्या रचनेवर केवळ चर्चाच सुरू होती. त्याला विरोध करण्यात मोदी हे अग्रभागी होते. पण स्वतः पंतप्रधान झाल्यावर मोदींनी यासाठी गती दिली. आता ही व्यवस्था देशभर लागू करण्यात आली आहे. नरेंद्र मोदींचा आणखी एक निर्णय म्हणजे पाकिस्तानशी युद्ध नाही तर थेट हल्ला करण्याचा. बालाकोट आणि उरी स्ट्राईकने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेला एक वेगळी ओळख मिळवून दिली. 18 नोव्हेंबर 2016ला जम्मूच्या बारामुल्ला येथे उरी सैन्याच्या कॅम्पमध्ये झोपलेल्या सैनिकांवर दहशतवादी हल्ला झाला होता. यात तब्बल 19 भारतीय जवान शहीद झाले. या घटनेने संपूर्ण देशात संतापाचे वातावरण होते. त्यानंतर 29 सप्टेंबरला भारतीय सैन्याने पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिले. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील 1971च्या युद्धानंतर पहिल्यांदा भारताकडून पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करण्यात आला. 26 फेब्रुवारी 2019च्या रात्री जवळपास 3:30 वाजता भारतीय हवाई दलाने भारतातून लढाऊ विमानांनी नियंत्रण रेषा पार करत पाकिस्तानात प्रवेश केला होता. पाकिस्तानात प्रवेश करून भारतीय हवाई दलाने बालाकोट येथे जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांचे कॅम्प उद्ध्वस्त केले होते. हे दोन्ही निर्णय मोदींनी धाडसाने घेतले होते. पाकिस्तानला थेट धडा शिकवणारा पंतप्रधान म्हणून मोदींची प्रतिमा यामुळे तयार झाली. पंतप्रधान मोदींचा पाचवा ऐतिहासिक निर्णय म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना आरक्षण देण्याचा. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामान्य लोकांच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे आर्थिक आधारावर 10% आरक्षण देण्याचा. त्यासाठी 103वी घटना दुरुस्तीही करण्यात आली. यानुसार देशभरात आर्थिकदृष्ट्या मागासांना नोकरी आणि शिक्षणात 10% आरक्षण देण्यात आलं. आर्थिकदृष्ट्या मागासांना आरक्षणाच्या माध्यमातून सामाजिक संधी देत समानता आणण्याचा प्रयत्न आहे असं सरकारने सर्वोच्च न्यायालयात सांगितलं होतं. पहिल्यांदा जात न पाहता आरक्षण देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला होता. आरक्षणाची एकूण मर्यादा 50% अधिक नेऊन ती आता 60% पोहोचली आहे. नरेंद्र मोदींचा सहावा आणखी एक मोठा निर्णय म्हणजे कलम 370 हटवणं. भाजपच्या 2019 पर्यंतच्या प्रत्येक जाहीरनाम्यात एक आश्वासन कायम होते, ते म्हणजे जम्मू काश्मीरसाठी असलेले 370 कलम हटवण्याचे. या राज्याला काही विशिष्ट अधिकार देणारे हे कलम होते. भारतीय राज्यघटनेतील कायदे तिथल्या विधिमंडळाच्या मान्यतेशिवाय जम्मू काश्मीरच्या जनतेला लागू होत नव्हते. तसेच भारतीयांना तिथे जमीन खरेदी करण्याचेही अधिकार नव्हते. राज्यघटनेतील 370वे कलम हटवून मोदींनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अनेक वर्षापासून उराशी बाळगलेले स्वप्न साकार करून दाखवले. त्यानुसार जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आले आहेत. नरेंद्र मोदींचा सातवा ऐतिहासिक मोठा निर्णय म्हणजे तिहेरी तलाक अवैध ठरवणं. मुस्लिम पुरुषांना काही खास सवलती देणारी तिहेरी तलाकची पद्धत देशात होती.
तलाक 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 असा केवळ 3दा उच्चार केल्यानंतर मुस्लिम पुरुष पत्नीला घटस्फोट देण्याची प्रथा सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट 2017मध्ये अवैध ठरवली. यासाठी स्वतंत्र कायदा आणण्याचे आदेश सरकारला दिले होते. त्यानुसार 2019मध्ये पुन्हा सत्तेत येताच मोदी सरकारने ट्रिपल तलाक बंदी कायदा अस्तित्वात आणला. यानुसार तिहेरी तलाक देणाऱ्या पतीला 3 वर्ष तुरुंगवासाची तरतूद करण्यात आली. मुस्लिम महिलांना सन्मान मिळवून देणारा कायदा म्हणून मोदी याचा गौरव करतात. मोदींचा आठवा मोठा निर्णय म्हणजे कोरोना लॉकडाऊन आणि लसीकरण. 2019-20 मध्ये देशभरात कोरोनाने हाहाकार उडवला होता. कोरोनाच्या सुरुवातीच्या टप्प्यात देशभर टाळेबंदी करण्याचा निर्णय मोदींनी घेतला. त्यातून देशभरातील चलनवलन ठप्प झाले. सारा देश घरात कोंडला गेला. संपूर्ण देशात एकाच वेळी टाळेबंदी लागू करण्याच्या निर्णयावर त्यावेळी प्रचंड टीका झाली. तब्बल 45 दिवस देशातील व्यवहार ठप्प झाले होते. लाखो लोक मोठ्या शहरातून आपल्या घराकडे पायी जातानाची तेव्हाची दृश्ये मन हेलावणारी ठरली होती. कोरोनाच्या दुसऱ्या टप्प्यात देशभरात मोठ्या संख्येने नागरिक मृत्युमुखी पडले. अशा वातावरणात केंद्र सरकारने कोरोनाविरोधी लसीकरण मोहिमेला चालना दिली होती. यातून देशभरात 2 कोरोना लसींचे संशोधन होऊन विक्रमी वेळेत भारताने लसीकरण मोहीम पूर्ण केली. आजपर्यंत देशात जवळपास 100 कोटीहून अधिक लोकांचे लसीकरण पूर्ण झाले. भारताच्या या लसीकरण मोहिमेचे जगभरातून कौतुक झाले होते. नरेंद्र मोदींचा आणखी एक मोठा निर्णय म्हणजे नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी. देशातील पुढील पिढ्यांच्या भवितव्यावर परिणाम करणारे धोरण म्हणून नवीन शैक्षणिक धोरणाकडे पाहिले जाते. त्याची अंमलबजावणी 2023 पासून सुरू झाली. RSSच्या विचारांचा पगडा या धोरणावर असल्याची टीका विरोधक करतात, तर आधुनिक जगाशी जोडणारे धोरण म्हणून मोदी समर्थक याचा उल्लेख करतात. 10वी 12वीचे महत्त्व कमी करणारे, एकाच वेळी अधिक पदवी घेण्याची संधी देणारे, आंतरराष्ट्रीय विद्यापीठांना सवलती देणारे धोरण म्हणून याकडे पाहिले जाते. इतिहासांच्या पुस्तकातही या निमित्ताने बदल केले जात आहेत. त्यातून मुघलांचा अभ्यासक्रम हटविण्याचे आक्षेप मग टीकाकार घेतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या 9 निर्णयांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या letsupp मराठीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.